यानंतर नुकतेच कार्यक्रमाला ज्यांचं आगमन झालं नुकतंच, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर वाल्मीक सरोदे, कुलगुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. सरोदे सरांना मी विनंती करतो की त्यांनी या अधिवेशनास शुभेच्छा देऊन आपलं मनोगत व्यक्त करावं. सरोदे सर.
सर्वांना जय भीम. खरं म्हणजे मी 11 वाजता येणं अपेक्षित होतं, परंतु आम्हा औरंगाबादकरांना पुण्याच्या गर्दीच्या वेळा हे नसतं, त्याच्यामुळे थोडासा लेट झालेला आहे. क्षमस्व सुरुवातीला. खरं म्हणजे पाठीमागच्या 36 वर्षापासून मी या चळवळीमध्ये काम करतोय. 36 वर्ष झालं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरला मी युनिव्हर्सिटीमध्ये आहे. सध्या प्रकुलगुरू या पदावर मी या ठिकाणी काम करत आहे. आणि सहज गौतमीपुत्र कांबळे आमचे फार म्हणजे 25-30 वर्षापासूनचे मित्र. आम्ही दोघेही बाळासाहेबांच्या चळवळीत त्यावेळेस काम करत होतो आणि आताही आम्ही करतोय. म्हणजे राजाभाऊ असतील, जवी पवार असतील, यांच्याबरोबर आम्ही दोघेही बऱ्याच दिवसापासून त्या ठिकाणी काम करतोय. आणि या कार्यक्रमानिमित्त एक महिन्यापूर्वी सर औरंगाबादला आले होते आणि आमची सहज चर्चा झाली की असा असा कार्यक्रम आहे. तर मी म्हणलं मला आवडेल आणि मी त्या ठिकाणी होकार दिला. मी जास्तीत जास्त 10 मिनिटाच्या वर मी बोलणार नाही, कारण मला बोलायचं होतं अर्धा पाऊण तास, परंतु आता मी मधीच आलोय आणि ते अतिक्रमण करून पुन्हा हे करणं योग्य नाही वाटणार. पुन्हा तुम्ही गडाळ्याकरण चुळबुळ करत बसताल, तसं नको. मी 10-12 मिनिटाच्या पुढे बिलकुल बोलणार नाही.
बोला सर.
आता खरं म्हणजे गौतमीपुत्र कांबळे सरांचं मी आभार व्यक्त करतो की त्यांना मला इन्व्हाइट या ठिकाणी केलं. म्हणजे खरं एवढा छान कार्यक्रम आपण घेताय, खरं तर आपलं अभिनंदन. म्हणजे सहज आमची चर्चा झाली औरंगाबादच्या गेस्ट हाऊसला, असं सुद्धा सेक्युलर मुवमेंट वगैरे ह्या सर्व गोष्टी. तर मी म्हणलं ठीक आहे, आमचा असा समज होता, कारण सरांच्या घरी यायचो जायचो सांगली वगैरे, मी सम्यकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो आणि त्यावेळेस बरंच महाराष्ट्र पिंजून काढलेला आहे मी. आणि मला असं वाटलं की सर आता थकले असतील, म्हणजे माझ्या मनातलं बरं का, परंतु सर ज्या पद्धतीनं औरंगाबादला एका महिन्यात 2-2 3-3 वेळेस आले, मी म्हणणार नाही माझं ते चुकीचं आहे, सर बिलकुल थकलेले नाही, सर त्या नव्या उमेदीनं त्या ठिकाणी काम करतायत. तर सेक्युलर मुवमेंटच्या हा विषय घेऊन सर पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी फिरतायत. मी कार्यकारिणी वगैरे सुद्धा सर्व पाहिली, मराठवाड्यात थोडंसं कमी आहे, आपण बघूया आता त्याला थोडंसं. आता मी काही दिवसानंतर मी तुम्हाला हे जोडल्या जाईल.
काय थोडंसं पदामुळे आम्हाला कधी कधी थोडीशी अडचण होते, त्याच्यामुळे आता मी बघा 15 वर्षे मी सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो आणि मी फार काम केलेलं आहे. रस्त्यावरचे कार्यकर्ते आम्ही आतापर्यंत 30-40 गुन्हे दाखल झालेले. आता फक्त प्रोकुलगुरू झाल्यामुळे आम्हाला थोडंसं वाटतं की आम्ही थोडेसे वेगळे आहोत, परत बिलकुल त्या पद्धतीने नाही. म्हणजे सेक्युलर मुवमेंट खरं तर एक विषय अशा अर्थानं बाळासाहेब आंबेडकरांनी त्या सुरुवातीला मांडायचा प्रयत्न केला होता की टीशीवरची जात काढा, टीशीवरची जात काढा. आता खरं म्हणजे जात काढून बाकी काही हे होईल का वगैरे बाळासाहेबांनी मांडायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता. काही लोकांनी स्वागत केलं, काही लोकांनी विरोध केला त्या पद्धतीनं. परंतु ज्यावेळेस सेक्युलर या शब्दाचा अर्थ घेऊन आपण पुढे जायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय, अलीकडे आम्ही पाहतोय शिक्षण क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये जात कमी व्हायच्या ऐवजी मोठ्या प्रमाणात वाढताना त्या ठिकाणी दिसते. म्हणजे कुणीही स्वागताला आलं की सर आम्ही ह्या मुवमेंटचे, मी अध्यक्ष, एखादा कोणी गुच्छ बोलून सर मी ह्या मुवमेंटचा असा असा आहे, आम्ही ह्या ह्या सेनेचे असे असे, आम्ही ह्याचे ह्याचे असे असे. मग आम्हाला त्या ठिकाणी वाटतं की 35-40 वर्षापासून चळवळीत काम करत असताना सुद्धा जात धर्म कुठेतरी कमी होताना दिसत नाही. अलीकडे मॉडर्न पद्धतीने वाढायला त्या ठिकाणी लागला, असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात माझ्या मताशी तुम्ही थोडंसं बाजूला असू शकता. आणि प्रामुख्याने शिक्षण क्षेत्रामध्ये तर बऱ्याच प्रमाणात याचा शिरकाव त्या ठिकाणी होताना त्या ठिकाणी दिसतोय. तर आम्ही शिक्षण क्षेत्रातली मंडळी काही विषय घेऊन त्या ठिकाणी पुढे जायचा प्रयत्न करतो. डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे कुठल्या सरकारच्या काळात डिसइन्व्हेस्टमेंट झाली, सरकारी कंपन्या ह्या खाजगी झाल्या आणि आपण खुश आहोत की रिझर्वेशन कुठंच त्या ठिकाणी कट करत नाही सरकार, काहीच करत नाही, समोर दिसते फक्त, पाठीमागे काहीच नाही, फक्त बोर्ड आहे. कारण रिझर्वेशन त्याच्यातलं नाहीच, तो उद्योगच जर खाजगी त्या ठिकाणी होत असेल तर खाजगी उद्योग झाला तर त्याच्यामध्ये रिझर्वेशन असणारच नाही ना. म्हणजे ज्यावेळेस काही गोष्टी आम्ही पाहतोय की महाराष्ट्र राज्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आहेत त्याच्यामध्ये जे काही रिझर्वेशन आहे, प्रामुख्याने जर पाहिलं तर जिल्हा परिषदा साधारणतः 32,000चं रिझर्वेशन जिल्हा परिषदामध्ये आहे. कॉलेज टीचरच्या बाबतीमध्ये जे ज्युनियर कॉलेजपर्यंत 27,000चं रिझर्वेशन ज्युनियर कॉलेजमध्ये आहे. कोऑपरेटिव्ह शुगर ज्या सर्व संस्था आहेत, शुगर फॅक्टरी सहित 25,000चं त्या ठिकाणी हे आहे. ॲग्रिकल्चरल कॉलेजमध्ये 20,000चा अनुशेष आजही त्या ठिकाणी शिल्लक आहे. नगरपालिकामध्ये जवळजवळ 8,000चा अनुशेष आजही शिल्लक आहे. महानगरपालिकेमध्ये 22,500चा अनुशेष आजही शिल्लक त्या ठिकाणी आहे. कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये 24,500चा अनुशेष आजही शिल्लक आहे. आणि शिक्षण संस्थांमध्ये तर भरपूर अनुशेष त्या ठिकाणी शिल्लक आहे. सर्व शिकलेली मंडळी आहे. पाठीमागच्या 10 वर्षापासून सरकारनं आणि युजीसीनं फक्त GR काढले, आम्ही GR बघतोय आणि आमच्या सैनिक GR आम्ही कॉलेजला पाठवतोय, परंतु 10 वर्षापासून कुठेही भरती त्या ठिकाणी झालेली नाही. आणि मग प्रश्न असा पडतो की आपल्या ह्या चळवळी हा विषय घेऊन रस्त्यावर येणार आहेत का नाही?
आणि जर रस्त्यावर त्या ठिकाणी येत नसतील तर आपण फक्त हॉलमध्ये चर्चा त्या ठिकाणी करू, मंथन करू आणि पुढे जायला आपल्या त्या ठिकाणी मार्ग सापडणार नाही, मला असं त्या ठिकाणी म्हणणं आहे. कारण एवढ्या प्रकारचं रिझर्वेशन असताना सुद्धा आपल्या काही चळवळी, आपले काही तथाकथित नेते मंडळी म्हणजे आजही हा विषय घेऊन रस्त्यावर त्या ठिकाणी उतरत नाही, त्याची खंत त्या ठिकाणी निश्चितच त्या ठिकाणी वाटते. स्कॉलरशिपचं आंदोलन आम्ही त्यावेळेस विद्यार्थी आघाडीमध्ये असताना त्या ठिकाणी महागाई निर्देशांकानुसार शिष्यवृत्तीमध्ये वाढ झाली पाहिजे हा विषय त्या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. आज महागाई निर्देशांक एवढा त्या ठिकाणी वाढलेला आहे, रुपयाचं व्हॅल्यू एवढं त्या ठिकाणी कमी झालेलं आहे, त्याच्यानुसार शिष्यवृत्तीमध्ये वाढ होणं गरजेचं आहे, परंतु शिष्यवृत्तीमध्ये वाढ होत नाहीये. खरं तर या निमित्तानं मी असं म्हणत नाही सेक्युलर मुवमेंट हा विषय घ्यावा किंवा रस्त्यावर उतरावा, माझं ती अपेक्षा नाही. विषय घ्यायला भरपूर लोक आहेत ना, मी ह्या पार्टीचा आहे, मी त्या पार्टीचा आहे, मी इथला अध्यक्ष आहे, मी आमदार आहे, मी खासदार आहे, मी मंत्री आहे, असं म्हणणारी सर्व मंडळी आहेत ना. काय या मंडळीचं हे लक्षात येत नाही की त्या ठिकाणी रिझर्वेशन भरलं गेलं पाहिजे, महागाईच्या निर्देशांकानुसार शिष्यवृत्ती त्या ठिकाणी वाढली पाहिजे. एक प्रामुख्यानं तरुण वर्ग आणि मुली प्रामुख्याने दिसल्यात मला, I am very happy that I am looking in front of me. खरं म्हणजे परदेशी जाण्यासाठी जे तुम्हाला शिष्यवृत्ती होती, आता खरं म्हणजे मला असं वाटतं की औरंगाबादला मराठवाड्यात आम्ही आंदोलन, काही मंडळी आंदोलन करते, मग पुण्यामध्ये आंदोलन होणं अपेक्षित होतं. खरं म्हणजे फक्त तुम्हाला दाखवलं जाते की परदेशी जाण्यासाठी संशोधन करण्यासाठी तुम्हाला शिष्यवृत्ती दिली जाते, परंतु पाठीमागच्या 2 वर्षात जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर किती विद्यार्थी बाहेर त्या ठिकाणी गेलेले आहेत. तर एकीकडे दाखवलं जाते शिष्यवृत्ती त्या ठिकाणी तुम्हाला दिली जाते, पण दुसरीकडे विचार जर केला तर त्या ठिकाणी त्याचं काहीच होत नाही आणि निधी कसा कुठं का वळवला जातो याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने अनालिसिस त्या ठिकाणी करू शकता. हा विषय घेऊन सुद्धा आपण त्या ठिकाणी बाहेर आलं पाहिजे, हा एक महत्वाचा विषय त्या निमित्तानं आहे. आमचा विद्यार्थी ज्यावेळेस पीएचडी येतो, एमफिल करतो, एमफिल टू पीएचडी करत असताना विद्यार्थ्याला किती अडचणी येतात, अडचणी येत असतील, जे एमफिल टू पीएचडी ला येत असतील, फेलोशिपचा प्रश्न त्या ठिकाणी होतोय, फेलोशिप त्या ठिकाणी मिळत नाही. प्रामुख्याने माझ्याकडे तो विषय असल्यामुळे मला अडचणीचं तोंड द्यावं लागतं. मी चळवळीतला असल्यामुळं मी काही गोष्टी मांडायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर या देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये काही प्रश्न जे आहेत हे 2-3 प्रश्न घेऊन आपण मंथन करून एक तरुण वर्गाला अशा प्रकारचं एक इनपुट देणं गरजेचं आहे आणि तरुण वर्ग बाहेर येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, तरच या प्रश्नाची त्या ठिकाणी उकल त्या पद्धतीने होणार आहे. डिसइन्व्हेस्टमेंट थांबलं पाहिजे. आता थांबलं पाहिजे आपण असं म्हणतोय की मारुती उद्योग, आम्ही कसं कॉमर्स मॅनेजमेंटची माणसं, आकडेवारी नेहमी मांडणार आहे. मारुती उद्योगामध्ये आपला उद्योग पूर्णपणे होता. पाठीमागच्या 5 वर्षापर्यंत 50 ते 60% शेअर्स मारुती उद्योगामध्ये, आज घडीला मारुती उद्योग हा पूर्णपणे खाजगी झालेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे रिझर्वेशन होतं त्या ठिकाणी ते संपुष्टात त्या ठिकाणी आलेलं आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार करता आपल्यासारख्या मंडळींना, एकीकडं सिनियर मंडळी आहे, वेल एज्युकेटेड मंडळी आहे, तरुण वर्ग आहे, हा मिलाप चांगल्या पद्धतीचा आहे. आणि ह्या सेक्युलर मुवमेंटच्या बाबतीमध्ये म्हणजे सेक्युलर जी मंडळी त्या ठिकाणी म्हणून घेते आणि त्याच जाती धर्माचा उपयोग करून, वापर करून तरुणांना जातींना एकमेकाविरुद्ध भडकवणे, एकमेकाविरुद्ध उभा करण्याचं अशा प्रकारचे षडयंत्र जे आहे त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. हे दोन तीन प्रश्न घेऊन आपण त्या ठिकाणी मंथन करावं, पुढे यावं. या कार्यक्रमाला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण म्हणजे मला भरपूर बोलायचं होतं, मी अवघड घेतो आणि शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये निश्चितच गौतमीपुत्र कांबळे आमचे मित्र आहेत, आम्ही तर जुळून जाणारच. भविष्यामध्ये डेफिनेटली या चळवळीबरोबर काम करायला मला त्या ठिकाणी आवडेल. या पद्धतीने सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सरोदे सर.